नमस्कार, मी सुहास वैद्य. Gaon Darpan twenty four news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अडगाव बुद्रुक येथे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न. तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू माध्यमिक विद्यालय व युनुस अली के कॉलेज, अडगाव बुद्रुक येथे वर्ग दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी बाल आनंदी मेळाव्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष म्हणून साहेब अली न्यू साहेब संस्थेचे अध्यक्ष हे होते. तसेच प्रमुख पाहुणे संस्थेचे उपाध्यक्ष नतीक अली मीर साहेब, प्राचार्य, शिक्षक बंधू, कर्मचारी बंधू, पालकवर्ग व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी खाण्याचे विविध पदार्थ व विविध प्रकारची पेये आदी वस्तूंचे स्टॉल मांडून वस्तू विक्रीचा आनंद घेतला व त्याबरोबरच व्यवहार ज्ञानाचे धडेही गिरवले. यामध्ये सर्व पालकवर्ग सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद. Gaon Darpan news channel, Adgaon Budruk प्रतिनिधी संजय भटकर, मुख्य संपादक विनोद रोजतकार.